नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नवीन पोलीस भरतीची अपडेट आलेली आहे. मी लगेच तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्या दिवशी मी तुम्हाला दो दोन हजार आठशे सत्त्याण्णव जे मुलांचे अर्ज बाद झाले, जसा स उच्च न्यायालयाने निर्णय दिला त्यानुसारच आता प्रत्येक पोलीस स्टेशन, आयुक्तालय वगैरे काय आहे आपल्याले आपल्या प्रत्येक ज्या पोरांनी डबल फॉर्म भरलेले आहे, म्हणजे दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये ज्या पोरांनी एकाच पदासाठी दोन फॉर्म भरले त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्यात येत आहे. तर हे हमीपत्र लिहून घेण्यात येत आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी मुलांना प्रत्येक यांनी आपले हे नोटिफिकेशन काढले आहे. बघा, मी एक नोटिफिकेशन तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. विषय काय आहे, दोन हजार बावीस ते तेवीस पोलीस शिपाई पदामध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. ते हे हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. तर उपयुक्त विषय संदर्भात विषयान्वये कळवण्यात येते की दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये जे पोलीस शिपाई भरतीमध्ये होणाऱ्या एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन सादर केले आहे, त्यामुळे त्यामुळे जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार एकाच पदासाठी एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. करिता याबाबत उमेदवाराकडून हमीपत्र भरून घ्यायचा असल्याने आपण नमूद दिनांक दहा पाच चोवीस ते अकरा पाच चोवीस ते बारा पाच चोवीस रोजी वेळ दहा वाजता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण नागपूर कार्यालय, पोलीस भवन तीन, राहणार माळा, तिसरा माळा, बिंगवी west, high court road, civil line, Nagpur येथे न चुकता हजर राहावे. तर जिल नागपूर जिल्हा ग्रामीण यांनी नोटिफिकेशन काढलं आहे. त्यांची लिस्ट पण खाली दिलेली आहे. बघा, नावांची लिस्ट आहे, ज्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले आहेत. ह्या सगळ्यांनी जाऊन आपलं हमीपत्र सादर करायचं. आता मला याच्याबद्दल हे नाही माहीत पडलं की एका जागीच हमीपत्र, कारण का आता त्यांना जर दोन जागी जर फॉर्म भरलेले असेल तर आता त्यांनी नागपूर आणि किंवा नागपूर आणि वर्धेला फॉर्म भरलेला तर दोन्ही जागी त्याला हमीपत्र द्यायला, कारण का दोन्ही जागी त्यांना डबल फॉर्म आलेले आहे. दोन्ही जागी हमीपत्र द्यावं लागेल की आता तो तो ट्रेनिंगवर आहे, कारण का बावीस तेवीस वाल्यांनी ट्रेनिंग चालू आहे, तर मग ट्रेनिंगवरून त्याला जिथं पोलीस स्टेशन भरलं तिथंच द्यावं लागणार आहे. याचंसुद्धा मला काही कळलेलं नाही, पण हमीपत्र लिहून द्यावं लागणार आहे. तर हमीपत्र कसं आहे ते हमीपत्र पण आपण बघूया. तर बघा, आपण हमीपत्र बघत आहे, याप्रमाणे आपल्याला हमीपत्र लिहून द्यावं लागणार आहे. बघा, मी जो नाव असेल आपलं ते ठीक आहे, त्यानंतर वय किती आहे वय, त्यानंतर राहणार कुठं आहे, काय आहे पत्ता. मग असे हमीपत्र लिहून देतो की मी सन दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज केले आहे. जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदाचा फक्त एकाच अर्ज करण्याची तरतूद असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन अर्ज क्रमांक व टोकन क्रमांक असलेला पोलीस आयुक्तालय अधीक्षक, म्हणजे काय आहे मग असं बघा, इथं काय म्हटलेलं आहे, जो टोकन क्रमांक, अर्ज क्रमांक आणि टोकन क्रमांक असलेला अर्ज, आता जिथं जो पोरगा लागलेला असेल त्यानं काय केलं, तिथलं टाकलं असेल ना, पोलीस आयुक्तालय अधीक्षक जो कुठचा आहे ते आहे, घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई, या पदाकरता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. आता त्यानं काय केलं, आता ठीक आहे, त्यांना दोन ठिकाणी नागपूरला दिली आणि वर्धेला सुद्धा त्यांना फिजिकल झालं, फिजिकलसाठी फिजिकल झालं त्याचं, लेखीसाठी सुद्धा क्वालिफाय झाला, पण आता तो लागला कुठं, तो नागपूरला लागला. मग नागपूरला लागणार तर नागपूरला त्यांनी त्याचा टोकन क्रमांक हे त्यांना ठीक आहे, ते तिथं दिलं. तर मग आता त्यांनी वर्धेला पण फॉर्म भरला होता, तर तिथं त्याला सुद्धा त्याला तसं द्यावं लागेल का? कारण की ते हे एकच हा भरल्यानंतर सगळ्या जिल्ह्यासाठी तो ग्राह्य होईल, याच्याबद्दल तर इथं काही उल्लेख नाही आहे. पण यानुसार एक गोष्ट झाली की ज्या पोरांना जो आता परीक्षेसाठी क्वालिफाय होणार होता तो ह्या पोरांमुळे काय झालं, त्यांनी दोन जागी फॉर्म भरल्यामुळे तो दोन्ही जागी क्वालिफाय झाला, ते होऊ शकले नाही. म्हणजे काही विद्यार्थ्यांचं याच्यामुळे नुकसान झालेलं आहे. तर ज्याच्यात दिलेल्या वेळानुसार तर आपापले मोबाईल चेक करा, मॅसेज पण मुलांना येत आहे, तर त्यांना मॅसेज पण स्वतःचे चेक करा, मेल चेक करा, असं हमीपत्र लिहून द्या. ठीक आहे.